पाहायला मिळालं.
नवीन
7चा निकाल.
बघा कसा गुंडाळला. तुटली का चप्पल? तुटली चपली बरोबर पाय तुटलाय का बघा. अवघड आहे राव, सांगितलं जातंय मागाच बसणं.
सेमी फायनल 7चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 7 मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक 4 वरून आलेली गाडी. अजून एक गाडी फायनलला पात्र. श्री चौधरी बसला पैलवान ग्रुप चोराडे, संजय शेठ घारे, कुमारी स्नेहा सुदाम चव्हाण उजनी नाशिक, रिया जयेश पाटील सोनारपाडा यांच्या ही गाडी फायनलला पात्र.
तिथे तू येतो.
पक्कीवाले पटकन जावा.
सुंदर अशी गाडी पळाली.
एकच गाडी जिंकते नाही, त्या चार गाड्या.
उजवीला पळाला स्नेहा सुदाम चव्हाण. उजनी नाशिक. रिया जयेश पाटील सोनारपाडा आणि शिवा फॅन्स क्लब बिदाल, राहुल आप्पा गोरे.
जयेश उडी बिडी मारशीला, शिस्तीत या.
आणि लक्षात घ्यायचं आहे, सेमी फायनल 10 पूर्णानंतर या ठिकाणी सगळे पेंडिंग निकाले दाखवले जातील. हा.
दमाना होऊन द्या.
कैलासवासी विठोबा कृष्णा कारळेवाडी, युवराज पहलवान चोराडे यांचा आता जुगार पाहिला.
इकडे या, इकडे या.
हा गणुभाऊ.
जय शेठ, जरा दमान, नाही तर दुसऱ्यांदा परत प्लास्टर करायला लागेल.
विठोबा कृष्णा गारळे यांचं स्वप्न जुगार पाहिला, जुगार पाहण्यासाठी पात्रला.
अहो, उरका.
अभिनंदन.
1000 रुपयाचं बक्षीस आहे.
जयेश शेठ पाटील सोनारपाडा, विजय शेठ पाटील सोनारपाडा. हा बोला. हा, आणि जे पेंडिंग निकाल असतील ते सगळे सेमी पूर्ण आल्यानंतर निकाल दिला जाईल. सेमी फायनल 8 लावून घ्या. 1 वरती SP शेठ आणि नंद्या, 2 वरती भाकरवाडीकरांचा कार्तिक, 3 वरती गार्डीकरांचा बजरंग, 4 वरती नरवणेकरांचा टायगर आणि पिस्टन, 5 वरती जंक्शनकरांची नवीन खरेदी शिव, 6 वरती फलटण बनगरखोरीकरांचा राणा.
7 वरती नगद नारायण सलमान पठाण यांचा घरचा राजा आणि वीरा. तास क्रमांक 8 वरती आर्या योगेश देशमुख सांगोली पनवेल यांचा मैद्या आणि पाटनोलीकरांचा नंद्या. तास क्रमांक 9 वरती जन्मासन भाईनाथ एक्सप्रेस विजोरीकरांचा रायफल आणि राजा. 10 वरती ज्योतिर्कृष्ण संग्राम उदयसिंह पाटील होगलेवाडीकरांचा तेजाबाई आणि सतपाल. गाड्या सुटल्या. सुंदर अशी लढत चालू. सेमी फायनल 8 पळतोय आणि 8 मध्ये 11 गाड्या नशीब आजमावतायत आणि नशीब हे असं तसं नाही, पळून घडवावं लागतं. सुंदर अशी लढत पाहायला मिळते. आड्याला आहे अण्णा ड्रायव्हर यवतचा आणि पड्याला आहे सोन्या ड्रायव्हर अवैचवाडीकरांचा. लढत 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 अतिशय सुंदर.
पलीकडे घरचा साज पळाला, अलीकडे अण्णा यवतकर, दोघात लढत झाली काटाकीर.
अलीकडे सुद्धा खंड्याबाई चिकटलाय. तिघात लढत पाहायला मिळाली आणि हा निकाल गेला थर्ड अंपायर कडं.
या ठिकाणी मगाशी सुंदर अशी गाडी पळाली. रिया जयेश पाटील सोनारपाडा, साहिल विजय पाटील सोनारपाडा आणि राहुल अप्पा दहिवडी यांचा पळाला बादशाह आणि त्याच्याबरोबर पळाला जुगार. सुंदर अशी गाडी पळवली. कोण ड्रायव्हर कोण होता? सुंदर अशी गाडी पळवली. ड्रायव्हरसाठी 1000 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
सोमनाथ भाऊ, आनंदा भाऊ आणि बापू, गाड्या सोडू नका.
गाड्या सोडू नका.
पुढं बैल पडलाय दोन्ही थांबा. सुट्टी लावला होता गाड्या आणि ज्यावेळेला आवाज दिला त्यावेळेला गाड्या सोडा.
सुट्टी मेकरला 1000 रुपयाचं बक्षीस आहे. समालोचन करताना 1000 रुपयाचं बक्षीस आहे. मानापासून धन्यवाद.
अँब्युलन्स वाले, अँब्युलन्स वाले, अँब्युलन्सला स्टार्टर म्हणा.
कोण लावला? कुठं पडलं?
9 झाले हो.
सेमीच्या मध्ये सुंदर असं नियोजन केलं. बादशाह विजयशील फडतरे यांना सोमी भारत सस्ते यांच्याकडे या ठिकाणी 500 रुपयाचं बक्षीस आहे.
सेमी फायनल लावून घ्या आणि झेंडा पंचायत सोडा म्हणलं की मग सोडा, कारण अँब्युलन्स रस्त्यातच आहे. सेमी फायनल लाव. 1 वरती आई तुझा बाबी साई संदीप पवार वडवली निळेश्वर यांचा शंभू आणि विराट. 2 वरती कैलासवासी सुरेश कृष्णा मसने SKM group Selu Karjat Raigad यांचा बजरंग. 3 वरती जय चेरवसना जादू महाकाल ग्रुप मानुरीकरांचा महाकाल. 4 वरती संत बाळाभाऊ स्वरा निवृत्ती घाडगे गडशिंदीकरांचा विठ्ठल उर्फ मुंगाराव आणि त्याच्याबरोबर टायगर. 5 वरती आस्था गणेश शिंदे भिंगारे पनवेल यांचा सर्जा, फॅन्स क्लब मंगळापूरकरांचा सर्जा. 6 वरती कृषा मंगेश भोईर आणि रॉकेट चिक्या ग्रुप गांधारी यांचा 5G आणि कल्याण प्राची प्रदेश भंडारी सोनारपाडा यांचा लक्षा. 7 वरती समाज अडेरी गणेश शेठ घोले नांदेड सिटी यांचा काशी आणि गुरु. तास क्रमांक 8 वरती वर्याचा देवप्रसन्न बैराम शंकर कटेकर, अंकुश शंकर कटेकर भंगारपाडा पनवेल यांचा हरण्या. 9 वरती आहे भेकराई माता शिवजमर्शन अमित शेठ भोरे, उमेश शेठ हरपाई फुरसुंगीकरांचा सरपंच आणि उमेश चाव जालनेकरांचा गजा 4x4.
दहावरती सिद्धनाथ प्रसन्न दातेवाडी, आदित्य नितेश पवार यांचा आदत किंग शंभू आणि लोणावळा एक्सप्रेस नितीन शेठ शिरार यांचा हरिया. आणि 11वरती पीर प्रसन्न स्वराज भैया संदीप उर्फ पिंटू शेठ मोडक वडकी पुणेकरांचा पिस्टॉन. हा सेमी 9 सोडा आणि एक मोबाईल सापडलाय, कोणाचा असेल घेऊन जा.
मग अशी सुंदर अशी गाडी पळाली चौथ्या सेमीमध्ये, त्याबद्दल स्वराज तानाजी येवले यांच्यावर या ठिकाणी ड्रायव्हरला 500 रुपयाचं बक्षीस आलं. समालोचक 500 रुपयाचं बक्षीस आलं. आपल्या मनापासून धन्यवाद आहे.
सोडा.
बरोबर शिवराज यांच्यावर सुद्धा ड्रायव्हरला 300, समालोचक 200 रुपयाचं बक्षीस आहे.
झेंडा सेमी फायनल 9 सोडा.
आपल्या मनापासून धन्यवाद आहे.
या ठिकाणी विवोचा मोबाईल सापडलाय बघा, कुणाचा घेऊन जावा. परम मित्र नावानं फोन येतोय बघा, परम मित्र.
नवनाथ मेटकरी.
बघा कोणाचा.
वैभव मेटकरी यांच्यावर जुगारची सुंदर अशी गाडी फायनल पात्र गेली. त्याबद्दल ड्रायव्हरसाठी किती ऑनलाईन 3000 आहे, ते ऑनलाईन चेक करायचे ड्रायव्हरना. सेमी फायनल 9 सुटतोय.
जॉर्ज 11 कल्याण यांच्यावर या ठिकाणी अर्जित धनोडे फोटोग्राफर यांना 200 रुपयाचं बक्षीस आहे आणि समाज त्यांना 200 रुपयाचं बक्षीस आहे. अर्धी बक्षीस माझ्यापासून घेऊन जा. जॉर्ज 11 कल्याण यांच्यावरून दोघांना 200-200 रुपये बक्षीस आहे.
सेमी फायनल 9 सुटण्यासाठी सज्ज झाला. पुन्हा एकदा या ठिकाणी ढगांची गर्दी झाली. पाऊस यायला कधी पण सुरुवात होणार आहे. बैलगाडी मालक झेंडा पंचांना सहकार्य करा. जे निकाल पेंडिंग आहेत ते 10वा सेमी फोन आल्यानंतर सुटला सुटला या मैदानाचा सेमी फायनल 9 सुटला आणि 9 मध्ये 11 बैलगाडी मालक नशीब आजमावतात. सुंदर अशी लढत चालू आहे. चिकाचे गोळे आकार घेतायत आणि आकार घेतायत. पेडगावकरांच्या हिंद केसरी मैदानामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते.
उद्या
कोण होतंय फायनलसाठी पात्र? लढत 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 झाले. आणि होता गोळी पलीकडे होता प्रणव आणि त्याच्या पलीकडे होता प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरांच्या मध्ये निकाल गेला थर्ड अंपायर.
या ठिकाणी मगाशी सुंदर अशी गाडी पळाली बादशाची, त्याबद्दल या ठिकाणी मोठ्या सोन्याचे मालक सामर्थ्य जयेश पाटील आणि नैवेद्य जयेश पाटील सोनारपाडा यांच्याकडनं या ठिकाणी ड्रायव्हरसाठी, साहिल ड्रायव्हरसाठी 500 रुपये बक्षीस आलेले आणि समालोचन त्यांना 500 रुपये मनापासून धन्यवाद.
सेमी फायनल 10 का 6? झेंडा पंच.
इकडून एक नंबर आली.
10 का नाही, 6. ओके, 6. सेमी फायनल 6 लावून घ्या. एक वरती जगदंबा देवी प्रसन्न कोदरा स्वरांजली जगताप यांचा आदत किंग राणा. 2 वरती निनाय देवी प्रसन्न राघव कदम भुरकवडीकरांचा चिमण्या. 3 वरती छोटा सोन्या ग्रुप तापोडे भिवंडी यांचा दुश्मन आणि सागर सेठ कापसे अक्षय मोशी यांचा सोन्या. 4 वरती डबल महाराष्ट्र केसरी धन्या ग्रुप एकनाथ दादा कंदूर. 5 वरती समृद्धी सागर फरताळे नगरसेवक बिडकीन छत्रपती संभाजीनगर यांचा भैराज केसरी महाकाल आणि गांधेली छत्रपती संभाजीनगरकरांचा ओंकार सेठ. 6 सुजल सुनील गायकर किरवली मुंबई यांचा जेलर आणि श्री. 9 वरती ज्योतिर्मिश्र सातक कृष्णा शेठ समक्ष. 10 वरती संस्कृती तायप्पा विरकर मसाजीवाडी यांची रायफल आणि 11 वरती नितिका जीत शेठ मानेरकर यलकुंदे भिवंडी यांचा पबजी आणि मंदा स्वप्नील शेठ दवी दातिवली डोंबिवली यांचा शिवशंभो. हा सेमी 6 सुटतोय. अय अय गावाले, इथला तेवढा कागद काढावं, हे समोरचा कागद काढा. आज जर वाऱ्याने गेला तर या ठिकाणी आदत पळताना अडचण येणार आहे. धन्यवाद. तो पण गेला आदत. अय कागद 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 तेवढा पळतोय तो. जरा ते पायात जर कागद आले असेल मोठे
सुंदर अशी गाडी पाहिली, बादशाची गाडी ओंकार शेठचं काळीत. त्याबद्दल साहिल ड्रायव्हरला या ठिकाणी 1000 रुपयाचं बक्षीस आहे. गोळी ड्रायव्हर आणि पक्षू ड्रायव्हर आपल्या ठिकाणी सेमी थांबला, आपण खाली ताबडतोब. परसू आणि मुर्शिदा गोळी दोघं धावा पटकन खाली. गोळी ड्रायव्हरचं नाव आहे, गोळी ड्रायव्हर मुळशीवाला. परसू आता परसूवर आलाय, विठ्ठलची गाडी आणून वर.
नावाचा रूपाचा असा गोळी, ज्या मुळशी भागामध्ये नावं ऐकायला मिळतात, गोळी, बिंगरी, जादू, डीजे असे अनेक नावं या मुळशी भागामध्ये या ठिकाणी ड्रायव्हरांची पाहायला मिळतात. त्यातलाच या ठिकाणी अजून एक महत्वाचं नाव भोंग्या. असा गोळी ड्रायव्हर मुळशीचा, मूर्ती लहान आणि कीर्तिमान असणारा गोळी ड्रायव्हर मुळशीचा.
हा या ठिकाणी विवोचा मोबाईल सापडला बघा. परत मित्र नावाने सारखा फोन येतोय बघा, कोणाचा फोन आहे घेऊन जावा.
मागाशी आलता जीव, मागाशी द्यायला पाहिजे होता त्याला.
नाही, दुसरा होता, दिला की त्याला दुसरा.
कितवा?
सेमी कितवा?
सेमी फायनल 6. नाही 6, 6 नंतर 10 मग 5 असं काहीतरी ठरलं.
महेश टेंबे बापसे दाभाड यांचं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत. मगाशी सुंदर अशी गाडी पाहिली, यांच्याकडनं 200 रुपयाचे नाव आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे.
या बैलगाडी मला गाड्या लावून घ्या. सांगू का परत एकदा? अय परसू नाना, काय आता त्यांचा पण जीव आहे. हाय आलेत आलेत आलेत, प्रशांत ड्रायव्हर आलेत. अजून कोण राहिले का वर जायचा ड्रायव्हर? डोळ्याचं पारणं फेडणार हा सेमी फायनल 6 आहे. सुंदर अशी लढत पाहायला मिळणार. आणि पंच 9चा निकाल पेंडिंग आहे ना अजून?
महेश टेंबे आपलं हार्दिक स्वागत.
कोण पुढं दिसतंय त्यांच्यावर ह्यांनी आधीच ऑब्जेक्शन घेतले, पाय पुढं आहे म्हणून. तुम्ही सगळं बघा, निकाल देत असताना सगळे बघा.
मागे तिकडे जेवणाचा आनंद घ्या.
हा बोला की. ऐका, 1 आणि 11 नंबर तासावर जे प्रेक्षक पुढे आले त्यांनी लक्षात घ्यायचंय, 1 आणि 11 मधले प्रेक्षक आपल्याला राग येत असेल अगोदरच मागे या, कारण आयोजक आपल्याला मागे या म्हणून वारंवार सांगतायत, तोंडानं सांगतायत, प्रेमानं सांगतायत, आणि तुम्ही नाही ऐकलं की आसूडचा सुद्धा वापर करताय. मग त्यावेळेला रागाला जाऊ नका, मागे या.
या ठिकाणी आता सुंदर अशी गाडी फायनलला पात्र झाली. कुमारी रिया जयेश पाटील, साहिल विजय पाटील सोनारपाडा, राहुल गोरे दहिवडी शिवा फॅन्स क्लब बिदाल यांचा या ठिकाणी बादशाह फायनल साठी पात्र झाला. त्याबद्दल या ठिकाणी ज्या बैलानं अखंड महाराष्ट्र गाजवला आणि अजून गाजवायची धमक आहे असा सोनारपाड्याकरांचा सोन्या आणि सोन्या बैलाच्या मालकीन, सोन्या बैलाच्या बहीण रश्मिताताई यांच्याकडून या ठिकाणी रश्मिताताई तावडे यांच्याकडून समाजन त्यांना 500चा इनाम. मनपूर्वक धन्यवाद. एक कुटुंबातला सदस्य म्हणून आज देखील या ठिकाणी सोन्याचा सांभाळ केला जातो या सोनारपाडामध्ये. सोडा.
केवढा आहे बघ तू.
या ठिकाणी बादशाची गाडी फायनलला पात्र गेली, त्याबद्दल छोट्या ड्रायव्हर कोराळकर,
दुसऱ्याचा खोलीत तिकडून.
स्नेहा सुदाम चव्हाण उजनी नाशिक, रिया जयेश पाटील सोनारपाडा, साहिल विजय पाटील सोनारपाडा आणि राहुल बापू गोरे दहिवडी शिवा फॅन्स क्लब बिदाल यांच्याकडनं छोट्याला 1000 रुपये इनाम आहे. ऑनलाईन चेक करा छोटू. कमालभाई मुलानी पांगरीकर, आपण या ठिकाणी आपल्या गाडीकडे जायचे. आपल्याला गोल्डन मॅन अल्ताफ मुलानी बोलवत आहेत.
या ठिकाणी सन्माननीय सुनील साहेब यांना या ठिकाणी बँक ऑफ बडोदा वडू शाखेचे कॅशियर सन्माननीय विजय खाडे साहेब यांचे या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. वळा सेमी फायनल या मैदानातील 6 सुटण्यासाठी सज्ज आणि ज्या 6 मध्ये धुरळा पाहायला मिळणार आहे. आदत बरोबर बैल, बैलांबरोबर आदत, सगळ्यांचा कस पळा लागणार आहे. सोडा. या पेडगावचं नाव संबंध महाराष्ट्रावर ज्यांनी केलं असे नामवंत झेंडापंच आनंदराव बुवा जगदाळे, सोमनाथ जगदाळे, त्याचबरोबर महाराष्ट्राचा बुलंद आवाज सुनील मोरे सरकार पेडगावकर. या पेडगावचं नाव संबंध महाराष्ट्रावर ज्यांच्यामुळे नाव आहे.
सुटला.
सेमी या मैदानातील 6 सुटला आणि 6 मध्ये लढत चालवली.
सुटला तसा एक बाद झाला आणि 10 जण पळत आहे.
लढत चालू आहे. आणि इकडं सुंदर अशी गाडी पळते. राजानी अर्जुन आहे, पर्या चिमण्या आहे. सुंदर अशी गाडी आणतोय शाकीर आणि शाकीरचा निर्वाद वर्चस्व.
हो,
सेमी फायनल 6चा निकाल. काल ओपनच्या मैदानामध्ये पड्याला आदत आणि आड्याला ओपनचा जी दोन बैला फायनल साठी पात्र झाली आणि त्यांनी पुन्हा एकदा इतिहास केला. आणि आजच्या मैदानामध्ये तास क्रमांक 4 वरून धावली गाडी सेमी फायनल 7 आणि काय तास क्रमांक 4 वरून धावली गाडी डबल महाराष्ट्र केसरी नंद्या ग्रुप एकनाथ दादा कत्तूर राजा या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता बैलगाडी. मालकाचं चालकाचं अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाली, नवीन खरेदी. परत एकदा या ठिकाणी मोठ्या नंद्याच्या पायावरती पाय ठेवून परत एकदा बारका नंद्या ठिकाणी राजा तयार केला आणि परत एकदा फायनल पात्र ठरला. दोन्ही बैल काल फायनलला पात्र ठरली होती. वजीला पाल असो, उर्मिला माणिक सेठ गायकवाड, मथुरा फार्म चिंचाळे आणि एकनाथ दादा पाटील कंदूर यांचा या ठिकाणी राजा पाल आणि तुला बापूसाहेब वाघोले वाघोली, अमित शेठ बादळे आणि सुमित शेठ बादळे, बाजी चालू ग्रुप तळेगाव यांच्या ठिकाणी चिमण्या पाला. चिमण्या आणि राजाची सुंदर गाडी आणली. शाकीर ड्रायव्हरनं गाडी या ठिकाणी फायनलला पात्र.
20 जूनची खरेदी, 21 जूनला फायनल ओपनला आणि 22 जूनला सुद्धा आदतला फायनल.
स्वर्गीय राजेश फडके विगर पनवेल यांच्या स्मरणार्थ, स्वर्गीय पंधरा शेठ फडके विगर पनवेल यांच्या स्मरणार्थ संदीप बाई माली भोपार व प्रिन्शेठ माई भोपार यांच्याकडे ड्रायव्हरसाठी 1000 रुपयाचा इनाम आलेले आहे आणि समालोचन करताना 1000चं बक्षीस आलेले आहे. आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आणि स्वर्गीय पंढरी शेठ फडके यांच्या स्मरणार्थ हा बक्षीस आलेला आहे.
या ठिकाणी एकनाथ दादा पाटील कंदूर यांच्याकडून या ठिकाणी ड्रायव्हरला, या ठिकाणी शाकीर ड्रायव्हरला 500 रुपयाचं बक्षीस आहे आणि समाजकर्त्यांना 200 रुपयाचं बक्षीस आहे.
झेंडा पंच सेमी फायनल 5 सोडताय का 10?
केशव पाटील सोनाचे मालक यांच्यावर या ठिकाणी
10.
साहिल.
ओके.
साहिलला या ठिकाणी 500 रुपयाचं बक्षीस आहे आणि छोट्याला 500 रुपयाचं बक्षीस आहे.
आता सुंदर अशी गाडी फायनलला पात्र झाली. उजवीला पाहला सौभाग्यवती उर्मिलाताई माणिक सेठ गायकवाड, मथुरा फार्म चिंचाळे आणि डबल महाराष्ट्र हिंद केसरी नंद्या फॅन्स क्लब एकनाथ दादा पाटील कंदूर यांची परवाची नवीन खरेदी राजा. काल ओपनचं मैदान, आज आदतचं मैदान, दोन्ही मैदानामध्ये फायनलसाठी पात्र केला. त्याबद्दल शाकीर भाई आपल्याला या ठिकाणी उर्मिलाताई यांच्याकडून 1000चा इनाम आहे आणि समाजकर्त्यांना 1000चा इनाम आहे. मनपूर्वक धन्यवाद.
ताईंच्या जीवनातील या ठिकाणी 3 दिवस या ठिकाणी आनंदाचे. 20 तारखेला खरेदी, 21 तारखेला मानाचं जनतेच्या हृदयातील हिंदकेसरी पेडगावकरांच्या मैदानात फायनलला, आज सुद्धा या ठिकाणी 22 तारखेला
या 10 धावा घ्या. एक होती ओम साईराम प्रसन्न रणजित गोळीकर लोणंद यांचा शंभू. दोन होते ज्योतिर्मसना आराध्या अमित पवार पारवाडी यांचा सर्जा. तीन होते आई गावदेव सनी रतन पाटील सोनारपाडा यांचा रायफल आणि चिमण्या. चार होते नगर नारायण गोविंद हाडोळे बजरंग रुद्रा ग्रुप कोळगाव यांचा रुद्रा. पाच होते जन्मासना सुखदा सुपनार मंगळवेढे रेडे रत्ता मोठे नंदेश्वर यांचा बुलट आणि महाराजा ग्रुप वाघरीकरांचा महाराज. सहा होते बाल दिगंबर मौलाबाई सय्यद स्वामी साई सचिन शेठ घरत किल्ले मच्छिंद्रगड यांचा राजा. तास क्रमांक 7 वरती नाना बावसाना रोही एंटरप्राइजेस कुंडेवाल कुलकजाईकरांचा सुंदर. 8 वरती नाथ वास्कर स्वामी जगदीश बापू शिंदे बापू शेठ आंबेकर वडकी पुणे यांचा शिव आणि सोन्या. 9 वरती माणिक शेठ गायकवाड सिद्धनाथ प्रसन्न सहभागी उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड मथुरा फार्मा चिंचाळे यांचा अर्जुन आणि तानाजी वलेकर उंबरमाईकरांचा शिव. 10 वरती आहे तुझा माणसांना पप्पू शेठ कामते यांचा सिंबा आणि 11 वरती ज्योतिष स्वामी समर्थ प्रसन्न संभाजी नायकोडे यांचा आदत किंग राजा आणि समाधान अवतारे यांचा मामा. राजा आणि मामाची गाडी. सेमी फायनल 10 सुटतोय आणि त्यानंतर राहिलेला सेमी शेवटचा 5 सुटणार आहे. 5 मागणं.
नाही, ह्याच्यानंतर आहे.
सुंदर असा हा देखील सेमी आहे आणि या देखील सेमी मध्ये लढत अपेक्षित आहे. सेमी हा आदतचं भव्य आणि दिव्य पेडगावकरांचं मैदान निमित्त आहे सिद्धनाथ देवाची यात्रा आणि या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं आदतचं भव्य आणि दिव्य मैदान, ज्या मैदानामध्ये जवळपास 1100 बैलगाडी मालकांनी या ठिकाणी उत्स्फूर्ताचा सहभाग नोंदवला. त्यामध्ये एकूण 100 गट झाले, 106 बैलगाडी मालक सेमीला पात्र झाले आणि 10 सेमी मध्ये या ठिकाणी नशीब आजमावतात 106 बैलगाडी मालक. त्यातले मला वाटते 8 सेमी फोन आले, 9वा सुटतोय आणि 10वा म्हणजे 5वा सेमी मागे आहे. या गाड्या लावून घ्या आणि झेंडा पंचांना सहकार्य करा. सेमी फायनल 10, 10व्या सेमी मध्ये कोण होतंय फायनल साठी पात्र? मला वाटतंय ते बाहेरच घेतलं पाहिजे, आदत आहेत. काल ओपनला चाललं पण आदतला नाही चालायचं.
काय झाला?
घ्या हो त्यांना बाहेर घ्या, त्यांना सन्मानानं बाहेर घ्या.
बापू.
कुत्रा की काय?
ठीक आहे सर.
हा?
आता वेगळी शर्यत बघा.
ए, दगड मारू नका की राव, जातंय ते बाहेरच निघाले.
हो, जागा द्या, जागा, जागा द्या.
भाग मिल्खा भाग.
आले का?
आणि सुटला. सुटला.
सुटला. सेमीफायनल या मैदानातील हा सुटला आणि 10 मध्ये सुंदर अशी लढत चालली. 11 बैलगाडी मालक या ठिकाणी नशीब आजमावत आहेत. ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पळालाय. कोण होतोय?
मध्ये येतो.
10वा बैलगाडी मालक फायनलला पात्र. लढत लढत.
माझा आहे. अरे वड वड.
ए, मागे लक्ष द्या.
पड्याल होता घरचा साज, आड्याल होता बकासूर, परंतु बाजी मारली सनीनं.
निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 10चा निकाल. 10 मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक 8 वरून धावलेली गाडी श्रीनाथ मस्कपूर स्वाम जगदीश बापू शिंदे, बापू सेठ आंबेकर, वडकी, पुणे यांचा सोन्या आणि शिव ही गाडी फायनलला पात्र.
सुंदर अशी गाडी पाली सोहम जगदीश बापू शिंदे, उरुळी देवाची बापू.